कॅन्सरचा उपचार घेत असलेल्या एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी एका सत्तावीस वर्षीय तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत सदरची घटना घडली आहे. बिहार येथे राहणारी तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला कॅन्सरचे निदान झाले होते. यावेळी पुढील उपचार घेण्यासाठी जवळच्याच गावातील एका तरुणाच्या मदतीने पीडित तरुणी कुटुंबासह बदलापूरला आली. बदलापूरला आल्यानंतर याच तरुणाने तिच्यावर अनेक वेळा अत्याचार केले असल्याचे उपचारादरम्यान गरोदर असल्याने समोर आले. घडल्या घटनेनंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. विशेष म्हणजे यात पीडितेने आणि तिच्या परिवारानेच पोलिसांना चकवा देत आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान घडल्या प्रकरणात आरोपी लवकर निष्पन्न होत नसल्याने तांत्रिक विश्लेषण व फिर्यादीची अधिक चौकशी केली असता सूरज सिंग या आरोपीला अटक केली असल्याचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितले आहे.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत एक दीड महिन्यापूर्वी हा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एका अल्पवयीन मुली मुलीच्या संदर्भाने ही केस दाखल होती. त्यामध्ये आरोपी निष्पन्न होत नव्हता, फक्त असं सूरज सिंग असं एक नाव आम्हाला कळालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि फिर्यादीची अधिक विचारपूस केली असता संबंधित जो आरोपी आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे आणि निष्पन्न करून काल रोजी आम्ही त्याला अटक केलेली आहे. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून पी सी आर घेऊन पुढील तपास सुरू आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.